पालघर जिल्ह्यामध्ये नगर परिषदेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून प्रचाराला जोरात सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आज पालघरचे नगरसेवक रईस खान आहेत. ते प्रभाग क्रमांक सहा ब मधून उभे आहेत. अ, सर, प्रथम तर पहिला तुम्ही नगर परिषदेमध्ये कुठल्या पदासाठी होते अगोदर?
अगोदर मी दहा वर्ष नगरसेवक राहिलो आणि अडीच वर्ष मी उपनगराध्यक्ष पण राहिलो.
अ, त्या कार्यकाळामध्ये तुम्ही काय पालघरमध्ये काय कामं केलेली आहेत?
पालघरला आम्ही बरेचसे जे आता तुम्ही इकडे दिसतायत, समजा जे तुम्ही मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्याला लागून आम्ही हे अख्खे जे दुकानं होते ते दुकानं आम्ही सर्वांना समजून काढून ते मोठी गटर म्हणजे सर्वात मोठी समस्या होती जी पालघरमध्ये थोडा पण पाणी भरला तर अख्खा त्यांच्या दुकानात जायचं पाणी, ते आम्ही सर्वांना समजून हे करून सर्वात मोठा काम ते आम्ही मोठा ते गटरची सोय करून दिलेली आहे. त्याच्यावर पेवर ब्लॉक पण आपण बसवून दिलेला आहे. हा आमच्या इकडे सर्वात मोठा काम झाला आहे. आणि मी नेहमी समाजासाठी पण काम करतो. आता समाजासाठी म्हणजे आता जेवढे धार्मिक समाज आहेत, समजा जैन समाजाचा असो, मुस्लिम समाजाचा असो, आम्ही त्यांचे त्यावेळी आपल्याकडे स्कीम होते की समाजाचे घरपट्टी वगैरे आपण फक्त समाज समाजाचा असेल तर आपण करू शकतो. ते समाजाची घरपट्टी पण सर्वांना आजपर्यंत ती झिरो येते, ती कामं आपण सर्व त्यांना करून दिलेली आहे.
अ, प्रभाग नंबर सहा मध्ये बघायला गेला आता काय कामं प्रलंबित आहेत?
आता तुम्ही असं समजा ना की गेल्या पाच वर्षापासून समजा जे आम्ही जे ठराव केलेला, म्हणजे माझ्या वेळी एक ठराव झालेला एक करोड एक्क्याण्णव लाखाचा आपला देवीशा रोड मोठा आणि दोन्ही साईडची जी गटर आहे ते आम्ही ठराव करून सर्व ते रेडी केलेला. आणि एक मधला रस्ता आहे असा, हा देवीशा रोड मधुबन ते इकडपर्यंतचा तो रस्ता दोन आम्ही ठराव करून ठेवलेला, फक्त ते अंमलबजावणी म्हणजे ठेका पण झालेला, सर्व झालेला, ते कामं करायची होती. ते दोन कामं सोडून आणखीन मला आतापर्यंत काहीच कामं दिसली नाही. बरेचसे कामं आहेत. आता तुम्ही मुख्य रस्त्याला जातील तर मुख्य रस्त्याला बघा, गटाराला लागून अख्खा म्हणजे पूर्ण तुम्हाला घाण दिसत असेल, ते आपण करू, म्हणजे त्याला एकदम स्वच्छ करून ते पूर्ण कॉन्क्रीट वगैरे करून देऊ. जिकडे जिकडे गटरची सोय नाही मिळत ते गटर करून देऊ आणि आपण ठराविक समाजासाठी पण करू. आणि माझा मेन उद्देश असा आहे सध्या यावेळी आला की आपल्या पालघर शहराला जो आहे डी पी रोडची अंमलबजावणी झाली नाही. मग आमच्या पक्षाचा सर्वात मोठा हे आहे की आम्ही डी पी रोड जेवढे पण आहेत ते अंमलबजावणीला घेणार आहे आणि मोठे मोठे रोड काढून जे आज सर्वात त्रास पालघरला ट्रॅफिकचा विषय आहे, जे पालघरला सहन करायला लागतो, आम्ही सर्व केंद्र त्याच्यावर ठेवलेलं आहे की आपण हे त्रास पालघरवाल्यांना सॉल्व्ह करून द्यायचे आहे.
रस्त्याची अवस्था बिकट आहे, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
सध्या जे परिस्थिती आहे ठीक आहे, पण आता जे आम्ही निवडून येणार आहेत याच्यात आम्ही जे आता तुम्हाला सांगितलं डी पी रोड जे आम्ही करून देणार, जर ते डी पी रोड सर्व आपण हे केला मग ते ऑटोमॅटिक तुमचे सर्व सोल्युशन होऊन जातील.
शिंदे गटाकडून तुम्ही उमेदवारी निवडणूक लढवत आहेत, लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
लोकांनी गेल्या मला दहा वर्षापासून जे मी कामं केलीत, म्हणजे मागच्या वेळी पण मी कामं केली होती, तर ते कामं बघून आणि मागच्या वेळी तर सोडा, हे गेल्या पाच वर्षात पण मी नगरसेवक असलो नसलो तरी पण लोकांचे जे पण कामं होती ते मी प्रामाणिकपणे करत आलो. सर्व लोकांकडे तुम्ही इकडे कोणाकडे पण गेले तर ते तुम्हाला सांगतील की रईसभाई ची कामाची पद्धत काय. तुम्हाला सांगतो की एकमेव असा असेल की आम्ही काही असं ठराविक नगरसेवक आहेत जे कशामध्येच पडत नाही, एकदम क्लीन अँड नीट आमचं काम आहे.
बघायला गेलं तर तुमचं समाजकारण किती टक्के आणि राजकारण किती टक्के असणार?
माझ्या टोटल जे आहे हंड्रेड पर्सेंट समाजकारण आहे, राजकारण मी करत नाही, म्हणून जे आहे थोडासा मागे आहे. मी फक्त समाजकारणामध्ये विश्वास करतो. मला देवाने सर्व काही दिलेलं आहे, फक्त माझी एक मनाची इच्छा आहे की लोकांसाठी मी काहीतरी करू, बस यासाठी मी परत यावेळी उभा आहे आणि लोकांच्याकडनं हेच अपेक्षा करतो की लोकांनी जास्त जास्त बहुमताने आम्हाला विजय करून द्यावा.
तुमची निशाणी काय आहे त्यावर?
आमची निशाणी धनुष्यबाण आहे आणि आम्ही माझ्या प्रभागामध्ये सुचिता घरत ही आमच्यासोबत आहे आणि महत्त्वाचे आमचे नगराध्यक्ष उत्तम घरत आहेत. जर काय आमची पूर्ण बॉडी निवडून आली तरच आमचं काय म्हणजे जे आम्ही विजन ठेवलं आहे ते विजन पूर्ण होईल. म्हणून मी लोकांना सर्वांना अपील करतो की पूर्ण बहुमताने आमचे नगराध्यक्षाला पण आणा, आमचे जेवढे जास्त जास्त नगरसेवक ना विजय करून आणा, तर काम आम्हाला करताना एकदम इझी होईल.
तुमचे एक एकंदर बघायला गेलं तर पूर्ण नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले तर पालघरचा विकास होईल, कायापालट होणार का?
कायापलट हे परत या तुम्ही दोन वर्षांनी आणि काय कायापलट झाली ते मला सांगायची गरज लागणार नाही, ते तुम्ही स्वतः सांगतील आणि तुम्ही स्वतः बघतील ते.
पहिल्यांदाच नगरसेवकासाठी सुचिता घरत या उभ्या राहिलेल्या आहेत. काय बोलणार तुम्ही, पहिल्यांदाच उभा राहत आहेत आणि पालघरचे तुमच्या समस्या आपण म्हणजे बघायला गेलं तर भंडारघर आहे, तुम्ही पहिल्यांदाच उभे राहिलेला आहेत राजकारणामध्ये आणि त्याबद्दल काय बोलणार आहेत, पालघरच्या समस्या एवढ्या आहेत त्याबद्दल?
आता मी पालघरमध्ये मला येऊन नऊ वर्ष झाली, तर मी बघते इथे गटाराची सोय नाही आहे, स्वच्छता नाही आहे, सगळीकडे घाणच घाण असते आणि रस्ते रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते तेच समजत नाही. रस्त्यांची अवस्था पण बिकट आहे. परत ट्रॅफिकचा प्रश्न तर आहेच. ट्रॅफिकचं सगळीकडे ट्रॅफिकचा सिग्नल सिग्नलचा प्रश्न होतो, इथे खूप ट्रॅफिक होते, त्यामुळे रस येण्या जाण्याला खूप त्रास होऊन जातो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की मी नवीन जरी असली तरी मला लोकांनी एकदा संधी द्यावी, माझ्यावर विश्वास ठेवावा, कारण इथे एका पारदर्शकाची गरज आहे, पारदर्शक उमेदवाराची, एका शिक्षित उमेदवाराची पण गरज आहे. मग लोकांच्या काय समस्या असतील,
तुम्ही शिक्षित बोलले, तुमचं शिक्षण काय आहे?
मी बी कॉम झाली आहे, पदवीधर झाली आहे.
ओके.
तर मग लोकांच्या काय समस्या असतील मी ते सगळ्यां मी मांडू शकते आणि त्यांच्या समस्या सोडवू शकते. त्यामुळे मला असं वाटतं मी मी त्यांच्या समस्या सॉल्व्ह करू शकते, म्हणून मी उभी आहे.
कुठल्या प्रभागामधून तुम्ही उभे आहेत?
मी प्रभाग क्रमांक सहा अ मधून उभी आहे.
काय समस्या आहे त्या ठिकाणी?
तेच गटाराची सोय करता येईल, इथे शौचालय बांधण्यात येतील, कारण
बघायला गेलं तर पालघरमध्ये लेडीजसाठी शौचालय नाहीये, त्याबद्दल काय?
हां ते शौचालय बांधण्यात येतील. उघड्या काही जण उघड्यावर पण करतात, त्यामुळे शौचालय बांधणे पण खूप जरुरी आहे. त्यामुळे त्या ती पण सोय करण्यात येईल. लोक आपल्याला समस्या सांगतील, आपण त्याचे सॉल्व्ह करू.
तुम्ही आताच बोलले का नऊ वर्ष इथे झाले, म्हणजे तुम्ही अगोदर पालघरच्या नाहीयेत का?
नाही, मी लग्न लग्न होऊन इथे आले. मी ठाण्याची आहे मूळची.
ओके, मग आल्यानंतर तुम्हाला पालघरमधल्या समस्या किती आहेत त्या समजलेल्या आहेत.
हो, आणि कसं आहे, माझे वडील पण राजकारणात होते, त्यामुळे लोकांचं कसं त्यांचं कसं संबंध करायचं, कसे सॉल्व्ह करायचे प्रश्न, ते मी जवळून बघितलं आहे, त्यांच्या सानिध्यात जवळून बघितलं आहे. त्यामुळे मला राजकारणात येण्याची आवड निर्माण झाली, त्यामुळे मी हा उमेदवारी अर्ज भरला आहे.
तुम्ही आता उभे आहेत, तुमची निशाणी धनुष्यबाण आहे.
हां,
लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं, कशासाठी? म्हणजे जर निवडून आले तर तुम्ही काय करणार आहेत, समस्या काय आहे त्यामध्ये?
मी सर्वांच्या सगळ्यात आधी म्हणजे मी सर्वांच्या समस्या आधी जाणून घेईल, त्यांना काय प्रश्न आहेत, मग ते कसे सॉल्व्ह करता येईल ते. म्हणजे काही जण बघा विलंब ठेवतात, वचन देतात आणि तसंच सोडून देतात, पण नाही, आपण त्यांचे प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह करू असं माझं उद्दिष्ट आहे.
ओके, तुम्ही नागरिकांना दिलेलं वचन पाळतील का?
हो, नक्की नक्की पाळू आम्ही. तर पालघरच्या सर्वांना मला एवढंच म्हणायचं आहे की मी जरी नवीन असली, मला एक संधी देऊन बघा, मी खरंच त्याचं सोनं करेल संधीचं आणि तुमच्या सगळ्या समस्या सॉल्व्ह करेन. धन्यवाद.
इधर बैठे हमारा बात सुन गया, आप लोग मिले इधर.
तुम्ही अध्यक्ष आहेत आपल्या समाजाचे, जैन समाजाचे. हो भगवान भाई. हम लोग गए थे ना घर पे तुम्हारे, मैं बोला भी, पूछा भी, तो बोले बाहर गए.
तसेच पालघर नगराध्यक्ष पदाचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार श्री भरत उत्तम मोरेश्वर यांना धनुष्यबाण या निशाणीसमोर बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.